मागासवर्गीय महिलांचा जातीवाचक अवमान करणाऱ्या व्यक्तींवर कार्यवाही करा. इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. भीम आर्मी धर्माबादचे तालुका अध्यक्ष मिलिंद सोनकांबळे यांनी धर्माबाद पोलीस स्टेशन येथे भीम आर्मीच्या सर्व सदस्यांसोबत अशी तक्रार दिली की अँकर डी जी चारशे ब्याण्णव या इंस्टाग्राम I डीवरून अत्यंत आक्षेपार्ह अनुसूचित जातीतील महिलांचा अपमान करणारी पोस्ट प्रसारित केली आहे. जातीवाचक लज्जास्पद उत्पन्न होईल असे मजकूर वापरून अनुसूचित जातीतील महिलांचा जाहीरपणे अपमान करणारी पोस्ट इंस्टाग्रामवर टाकली आहे. सदरची कृती ही एस सी एस टी अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वदच्या कलम तीन एक आर अनुसूचित जातीच्या व्यक्तीला जाहीरपणे अपमान अपकीर्ती करणे, कलम तीन एक एस जातीवाचक विटंबना करणे, कलम तीन एक डब्ल्यू अनुसूचित जातीच्या महिलेला लैंगिक स्वरूपाने अपमानित करणे, बी एन एस व I T ॲक्टनुसार त्या व्यक्तीवर त्वरित गुन्हा दाखल करून अटक करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी भीम आर्मीच्या वतीने करण्यात आली आहे.
लोहा तालुक्यामधील एका नराधमाने, मनुवादी विचारसरणीच्या व्यक्तीने अश्लील भाषेमध्ये इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर पोस्ट केलेली आहे, कमेंट केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी महार समाजाची स्त्री व हिंदू धर्माच्या स्त्रीवर एकदम खालच्या पातळीचा उल्लेख त्या ठिकाणी त्यांनी त्याच्या कमेंटमध्ये केलेला आहे. ही खूप अपमानजनक गोष्ट आहे आणि भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून ह्या मुद्द्यावर याचा तीव्र निषेध करत संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये भीम आर्मीच्या वतीने प्रत्येक तालुक्यामध्ये गुन्हा नोंद व्हावा यासाठी निवेदनं देत आहोत. त्याच पद्धतीने आज धर्माबाद पोलीस स्टेशन येथे सुद्धा भीम आर्मीच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहोत. जर आम्ही दिलेल्या निवेदनानुसार अट्रॉसिटी ॲक्टनुसार व आमचे जे मागणे आहेत त्या मागण्यानुसार जर गुन्हा नोंद झाला नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलने भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून होतील आणि.